गेलो का जी?
आता
हो गेले. नाव घेतलं नाही, शंभर वर्ष आयुष्य. आम्ही बघतो जिलाचा त्याचा आता आहे ना सत्तावीस वर्ष आहे.
हं.
आता बघू चालवतात तीस वर्षापर्यंत तरी वय.
हो.
यांनी आपणच जमवलं नाही तर यांका ताव जमत नाही.
या नाही नाही.
<laughs> माझ्या जिला तो तास सांगतोय, अरे तू जमवतो ताव जमत नाही.
अ, आमच्याकडे नाही कोण पाहुणी येली ना पोरी बिरी तर आमच्या घरात येणार नाही.
हा हा नाही थांबणार हो. तसं तसंच नाही लग्न होतली कशी.
अ, अजिबात नाही, कोण पाहुणा येला तरी नाही.
हम्म. लाजतात लाजतात.
ना.
हा माझं झील तसंच, कोण येऊ दे, ह्यो आपला त्या बेडरूम मध्ये आतमध्ये बाहेर येऊचच नाही.
एक त्या दिवशी वाघानच नेले.
वाघ येतात तिथे?
होय तर.
वाघ येत सायली एकटी राहणार आहेस ना?
हा, तो कुत्र रात्रीचो नेले.
वाघ येतात.
ते काय घरात नाही.
सॉरी, मैं मेरे प्लॅन में थोडा चेंज मागता, मी नाही राहणार इकडे.
नाही, अ, ते हे करतात घरात नाही बाहेर.
हे तसे नाही, ते छोटी वागता असतात ना
छो- छोटी असतात.
छोटे असतात वागता, असे मोठे नाही वाघ.
कोल्यासारखी,
अरे पिल्ला असतात ना.
पिल्ल पिल्ल.
मग ते पण शेवटी त्यांच्या मागून त्यांची आई येते, मग बाप येतो, मग आम्ही काय करायचं?
कोल्यासारखी. एवढं असं काय नाही,
नाही, घरात नाही.
कसा नाही घरात.
म्हणजे केव्हा तरी म्हणजे हे असे ह्या नाही
कवा म्हणजे कुत्र्यांका, हे कुत्रे बाळगतो ना
हा,
अजूनपर्यंत आमका तर काय आढळलं नाही.
बाहेर असतात ना त्यांका, आमका नाही.
इथपर्यंत येण्याची हिंमत करतात म्हणजे तर मग बापरे.
चला आता आता आम्ही इकडे चाललोय सुर्वेंकडे.
कुठे चालले?
आमची गाडी लावतो ना तिकडे, ती आणायला चाललोय.
आता आम्ही चाललोय सुर्वे काकांकडे. तिकडे जाऊन थोडंसं गप्पा मारणार, एक भेट देणार छोटीशी.
कसं हे बघ, हे बघ, छान वाटतं ना?
कॅन्डल लाईट डिनरच केलं. हा, काय आहे?
असं वेगळं काय माहिती कसं मस्त वाटतं ना असं वेगळंच फुलासारखं.
हम्म.
ती भाजी म्हटलीस ती कोणी काढून घेऊन गेला इथली.
हा हा घेऊन गेलो कोणतरी ती भाजी.
अरे हा, इथे होतं ना.
अरे मुंबईला ती लय महाग मिळते.
इथेच होता ना?
पण हा इथेच होत.
नाही, पुढे होतं.
गेला घेऊन.
काय माहिती, बघूया.
नाही का गेला घेऊन. एवढा थोडी आहे नाही. तिची व्हिडिओ कोणी बघितली असेल.
वसई. हम्म वसईवाले आणतात ती भाजी. वसई ह्याला असते विरारला.
विरारला.
हम्म मिळते ती. वसईवाले घेऊन येतात.
ते सगळे विरारलाच भेटतात भाज्या सगळ्या.
हा, तिथे.
हम्म या भाज्या ते वसईवाले घेऊन येतात.
हा, मग तिथे पण शेतीच आहे ना ते पण.
आणि गोट्याची भाजी पण असते, गोट्याची वेल. पण आता आपल्याला ते गोट्याच माहिती नाही तर वेल कुठून काढणार? कडू असते भाजी ती. कधी वेल घ्यायची अशी. पण आता मला ती हेच नाही माहिती तर उगाच कसली वेल काढून खायची.
हम्म.
गेलं बघितलं काढला कोणीतरी ते ते काल दाखवलेलं मस्त होती मोठी.
काय? हा, मग तू काढून घ्यायची होती, बनवली असतीस तर.
अरे कन्फर्म नाही ना आपल्याला. आणि कुठे ते आतमध्ये घुसू मी?
आज सकाळी पूर्ण ढ आकाश असं हे झाकलं होतं ढगने.
काय खाणार तुम्ही?
काय खाणार
तुम्हाला काय खेळवायचं आहे ते खाणार.
विचारायचं त्यांना
मी घेतली तर एक कांदा भजी फक्त घे.
बस.
दुपारी जेवायचं आहे ना आपल्याला.
बस, माझा पोट भरलंय.
हा तू खालीस ना.
हा कांदा भजी मग दोन प्लेट मागवा गरम असेल तर.
हा, गरम असेल तरच खाणार.
मग यांच्याकडेच चला समोरच्यांकडे.
काय म्हणतास? काय फिरतास होय?
या दुकानात गेले जरा इस्तू पाहिजे होती.
हा स्क्रू.
आनंद कधी आले?
हा का दिलं, लेट झाली गाडी.
हं.
जेवा चहा पितास?
नाही नाही. या, चल.
गा- गाडी लेट झाली मग आम्ही पण उशीर झालो आमका.
काल उसळा गेला लाल.
पाऊस पडलो ना. काय सरपंच किरण खाया मला काल सांगलं मी संध्याकाळी येते मग मा मापणे.
काय म्हणतात? ये दादा बोलवलं काल
हा येऊ का तुम्ही?
आता पाठवलं.
मला लवकर बघा कारण बिल माझं जास्त आहे आता.
ए गिरीश.
ये इकडे, ये इकडे, इकडे. अरे ये ना इथे, धर. <laughs> खाली शकते.
टाकायची सवय आहे ना म्हणून ती खाली बसते. अरे ती डरपो का इकडे या बाजूला ये. <laughs> अरे
दादा काय नाही करणार.
नको अशी करू.
मग उडी ना मग
हम्म. जा जा पाव खाते.
पाव खाते, भजी नाही खात ती.
हम्म.
बोला पाव खाणार. तो पण येतो पंक्चर वाला आहे.
तुझे पंक्चरवाला आहे नाही हो, त्याच्याकडे होतं भरपूर काय काय.
हा तिथे असेल, तिथे असेल तर ठीक आहे.
आपण विचारायला पाहिजे.
अगं त्याला चारशे साठचं व्होल्टेज लागतं.
हे बघ मुंबईला ह्याच्यात हार बांधून देतात, हाराची पानं.
या पानात हाराची पानं
हम्म.
हम्म.
हाराची पानं.
इथे केवढी मोठी आहेत बघ.
इथे बघ एवढी मोठी आहे ही. जेवणाला पण ते पत्रावळ्या ह्याच्या बनवतात ना.
हो बनवतात ना.
हा मग पत्रावळ्या बनवतात, पण ही मोठी आहे.
हा.
गावी असं मटण वगैरे काय बांधून दिलं ना, असं कोणाला द्यायचं असलं, असं सुकं मटण बिटण असं म्हणजे कच्चं, मग ते गावी ना द्यायचं असेल कोणाला तसे पानात बांधून देतात, नाही तर केळीच्या पानात.
हम्म.
म्हणजे कसं व्यवस्थित जातं.
चुप रे.
आणून ह्या टाकायचं नाही, आपले तसेच गेला.
हा इसारले इसारले ते.
हो.
हम्म. नंतर मुंबईत गेल्यावर आठवण झाली हे नाही टाकलं म्हणून.
ये.
ये भारत बसूया.
ये बा.
इथे बसलेत ते लोक.
हा.
त्यांका एक होय, ते काल डॉक्टरकडे गेले.
अरे बरा नाही तुमका परत. अरे बापरे, मी यांका बघून वाटलं ना तुम्हीच.
<laughs> सकाळी कुत्रो बघा त्या उठलंय आणि
हा.
मीच केलं आतमध्ये.
मी म्हटलं आता ते सुर्वे काका बघणार तर बोलणार धुरी इले.
बघल्यान का ह्याने झिलान बघल्यान त्याका बरा.
हा. इकडून दिसता ना.
हा, दुपारी तुम्ही उतारला ते तर मग मी तिकडे पाटल्या तर आंघोळ केलंय आणि कपडे म्हटलं हसवून घाल.
हम्म हम्म हा. हा. हा.
तसं म्हणता आहे धुरी काका इले.
हा. हा.
तर म्हटलं हो, काय सांगतो नाही गे तिघा ना दोन लेडीज आहेत नाही या असं सांगतात.
हा. <laughs> हा इल्ल ह्या इल्ला नाही ना आता आता सुट्टीवर आहे ना, त्याका म्हटले चल आमच्या बरोबर.
हा.
त्यांका अंग अंग सगळा मोडून इला त्यांचा. मला म्हणतात आतल्या ताप आणि म्हणतात ताकद नाही
हो, सगळं पोटापूर.
आजार म्हणजे सर्दीचा
माझ्यात.
होय हो.
ह्याचा
हो हो सर्दी झाली आहे त्यांका. हो.
अरे आता आहे.
हम्म. होय होय.
सातच इल्या तर तरी मी ताबडतोब आम्ही दोघा जण गेलो जिलनी मी.
ताकद इली.
हा.
तर सकाळी या इला तर मी बघितच राहुले पा.
हम्म. फुला घेऊ गेली फुला.
हा.
हा.
पहिलं इलेला तेव्हा.
पहिल्यांदा इल्ला हो, एकदा इल्ला इल्ली
हो हो
हो, आलेली नाही ते बसलेली.
आलेलीस ना तिथे आलेली. हा इथे बसलेलो ते त्या लगीन नाही झालेलं ना.
हो. नाही, तेव्हा मी बघितलंय तर म्हटलं नाही, आता वाईट मनात आहे दिसता.
हम्म. हम्म. हा.
पण आज बदल झालेलो.
होय होय.
<laughs> धुरी इसारले कशी नाही तर खेपे घालतो.
घालतात. आणि काय झालं, ती पहिली गाडी गेली एक कवर घालायला आल्यावर. आता म्हटलं आम्ही तिकडे दोघं उभं यांची वाट बघतो, अजून आले नाही कसे. आणि आले, मी म्हटलं हो तुम्ही गाडीला कवर नाही घातलात, मग आधी सांगायचं. मी बोमटून सांगते गाडीत कवर घाला, उघडी रवतली. नाही घातल्यानी.
मग आम्ही फडके घालून ठेवलो वर मांजरा कुत्रे
आता म्हणतात जाऊ दे आता गाडी इली. हा येतात येतात,
हा माझा.
या करतले फाटतले ना सीट.
बरोबर आहे. नाही नाही. हम्म.
हा बरोबर, सीट हे होतात मांजर.
हा, म्हटलं एवढे नुकसान जाय त्यांचा.
हो. तर नाही बघणार कोण कशा.
रात्रीची कामे झोपेत.
हो, मांजरावर बसतली आणि खारखार करतली.
हा, मग ते म्हटलं काहीतरी घाला.
हम्म. मी मी पण हे का म्हणते आता त्यांका तिकडे ना बघ लक्ष ठेवतं ते आपल्या घरावर लक्ष ठेवून असतात रोज.
हो.
आता आपण दिसलो ना काय ते म्हणतले धुरी इलेचशे वाटतं.
आणि लाईटी आज रात्री गेले भरपूर, काय काय
हा हो, लाईटी लाईटी.
लाईटी आणि पाऊस किती, पाऊस जामच.
पाऊस.
पाऊस भरपूर होता.
हम्म, पाऊस भरपूर होता काल.
आज नाही, आज ऊन आहे.
आम्ही म्हटलं इले ते लाईटही गेली नाही, पाऊस घेऊन इले.
पावसच हो. <laughs> हा कालच पाऊस भरपूर होतो.
आता पाऊस पाऊस नाही होतो दोन चार दिवस ना पाऊसच नाही, त्याच्यामुळे.
हम्म, नाही होतो, कालच भरपूर होतो. हम्म.
म्हटलं ही ही सगळी हा.
ती म्हटलं झाडा लावची होती ना. आम्ही मुंबईत पण काय काय रुजत घातलेली ती इल्ली. तर म्हटलं आता परत कधी जाणार?
ठेव, लावा लावा काय ते.
हो.
हो, लावकच होया ना काय ते.
हो तर.
हो, घर बांधला म्हणजे काहीतरी पाहिजे.
बघू, जगली ती जगली, <laughs> मेली तर जाऊ दे.
हा. आणि तो पाणी घालणारो हा चार दिवसांनी आठ दिवसांनी तरी घातल्यानी तरी चालता.
हो, ते घालतात ना पाणी, येतात. हो हो. आणि आता पावसाचं काय एवढं घालूक नको.
आता पावसाचा नको.
हा, आता प्रश्न नाही एवढे चार महिने.
हम्म हम्म. म्हणून आम्ही इथून गेलो गेल्या महिन्यात ना एकवीस तारखेला, तेव्हा तिकटी काढून ठेवलं.
हो.
हा, हे दोन्ही येण्या जाण्याच्या दोन्ही काढून ठेवलं.
हो, गावचं तिकीट गावत नाही.
नाही तिकीट गावत नाही. ह्याला मग अचानक आणलं.
आता बरा केला आमका तरी
हो, तुमका बघूक गावला.
बाबा गावाकच ना मुंबईत गेले.
नाही गेले, आम्ही मागे गेलो ना, आम्ही गेलो ना तेव्हा ते आमच्याबरोबर गेले.
हो.
हम्म. आता परत नाचतात गावाक येऊचा.
कोण ह्या करतला असं बघतला
बघतला आणि त्यांना झेपत नाही ना.
नाही, जेवण करून तरी खाऊच्या बाबा.
हो. आपल्या.
नाही काय होतं, लाईट नाही ती
हा,
हम्म.
वांदे होत. ज्या दिवशी आमची मशीनच बंद पडली.
वांदे होते. हा.
तर दोन तीन दिवस पाणीच नाही आमका.
मग प्रवीण नाही
मग जायचं ना आमच्याकडे.
नाही प्रवीणने सांगले
आणला, मग आणला.
हा.
अये लोक
तो म्हणता तू येशील ना तर मग चालू कर दे.
हो.
मग
हा.
त्या कोपऱ्यात घेतलं मग तुमच्या.
पाईप लावला आमचो तुमच्या ह्याला व त्या गडग्यापर्यंत आणलं आणि भरून आणलं आणि आलं.
हा, बरं काय नाही घ्यायचा. हा. हा, बरोबर आहे, घ्यायचा काय नाही.
नाही
पाईप पण आज आतमध्ये मोठं पण पाईप आहे अजून.
हम्म.
नाही आमचे होत ना दोन होते, एक लावलं.
दोन ते त्या कोपऱ्यात पाणी नाही दोन दिवस.
भावना का पाणी ऐको धर्म खंय नाही बाबा.
नाही, पण आम्हाला पण जेव्हा गरज होती तेव्हा आम्हाला दिलं नाही मी पाणी.
होय होय होय.
नाही नाही तसं नाही,
ते तर लाडांची तर बायको तिकडून घेऊन यायची हांडे हांडे आम्हाला.
मग मग
आणि आमच्याकडे पाहुणी इली आणि तेव्हाच.
पाहुणे गेली मग.
मग
आता काय?
एक त्या दिवशी वाघानच नेले.
हैं?
वाघ येतात तिथे?
होय तर.
वाघ येतात.
हा तो कुत्र रात्रीचो नी
सायली एकटी राहणार आहेस ना, वाघ येतात.
ते काय घरात नाही
सॉरी, मैं मेरे प्लॅन में थोडा चेंज मागता, मी नाही राहणार इकडे.
नाही ते हे करतात घरात नाही बाहेर
हे तसे नाही, ते छोटी वागता असतात ना
छोटी असच वागता, असे
छोटी असली
कोल्यासारखी,
मोठे नाही वाघ छोटे.
अरे पिल्ला असतात ना.
पिल्ल पिल्ल.
मग ते पण शेवटी त्यांच्या मागून त्यांची आई येते, मग बाप येतो, मग आम्ही काय करायचं?
कोल्यासारखी. एवढं असं काय नाही,
नाही घरात नाही.
कसा नाही घरात.
म्हणजे केव्हा तरी म्हणजे ती हे असे ह्या नाही
म्हणजे कुत्र्यांका हे कुत्रे बाळगतो ना
हा,
अजूनपर्यंत आमका तर काय आढळलं नाही.
बाहेर असतात ना त्यांका, आमका नाही.
इथपर्यंत येण्याची हिंमत करतात म्हणजे तर मग बापरे, म्हणजे बाहेर यायला नाही पाहिजे
रात्रीचे येतात, दिवसाचे नाही.
रात्रीचे हम्म.
रात्रीचे.
आपण रात्रीला तसं पण आठ सात वाजले की दरवाजे बंद.
आपण बघ झोप. हा, पण आ-
मच्छर येते ना सगळी.
काय मच्छर मेलं नुसतं
मच्छर मरणाची.
मच्छरच
रात्री फक्त आमका नाही जास्त.
हम्म, नाही आम्ही दरवाजाच बंद केले.
पाऊस होता ना रात्री, तेव्हा पावसात नाही होते ते.
हा नाही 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 तर नुसतं ह्या सगळा खोपे
काय मच्छर बापरे माझ्या.
हम्म.
कांबरून घेतला का गरम होत.
गरम होत.
हा.
काय पण
आणि ते लाईट काढतात आणि रात्रीची काय सांगणार.
लाईटीत लय कंटाळा
लाईट.
रात्री किती वेळा गेली.
दिला.
हे मला सांगतात फोन करतो मी. हो म्हटलं फोन करून कोण असला पाहिजे जाग्यावर.
नाही
दहा वेळा लाईटी बंद करत राहतात.
ते खारेपाटण ना तकडे बंद कर, अशी गाजगडगड असली ना का तकडे काढतात लाईटी खारेपाटण मेन याच्यावर.
हम्म. हम्म. मेन ह्याच्यावर. हम्म.
त्या दिवशी अजिबातच नाही.
आमका काय माहिती, दिवसभर लाईट नसत तरी झाला, पण
हा
चला पण रात्री
रात्री आमका होई.
हो, रात्री रात्री आम्ही
हा.
हा,
तास सांगतो.
हा.
काल
दहा वाज दहा वाजल्यापासून आमका लाईट होई. दहाच्या अगोदर तुम्ही लाईट काढला तरी हरकत नाही आमका.
तो आता म्हणून चार्जिंगचं बल बल्ब आणलो.
आम्ही पण थंय एक लावलो.
काळोखात आपला जमत नाही.
नाही, अशा रूम मध्ये ना काळोख होत.
हो, हल्ली मागे मे महिन्यात लाईटच नाही, जेवण सुद्धा करूक नाही.
हो.
हे थंय गॅसवर काय अंधारात काय करतलं, लाईट नाही तर हयसर काय करूक नको चुलीवर शाप गुरु.
नाही मग. हो, आम्ही जायच्या दिव- त्या दिवशी पण. हम्म.
आता मात्र आणि आमची ना एक बॅटरी गेलेली होती, ती बाय कशी पेटली ती ह्या पंख्याक लावून कसा कसा ता जेव जेव व्हायचं बापी पण
हो मग.
हा.
हम्म.
सगळी मुंबईवाल्या.
हा, होय होय, त्या दिवशी दोन दिवस लाईट नाही होती.
हम्म.
हो.
ती पंख्याक ती त्या पंख्याक पाती ती बांधव दोरे आणि अशी वाढ वाढू कोणाक काय व्हया नको ता काय कमा नाही.
मग काय करणार आता? सुधारता.
अशी परिस्थिती झाली मे महिन्यात तर.
हम्म.
हा, मे महिन्यात आम्ही होतो होते का दोन दिवस.
हम्म. हा.
हम्म, होय, तुम्ही होता.
आणि तिकडे नाटक होता
हो.
होय.
लाडांच्या इकडे.
हो, खाली आमच्या त्या ठाणे सराकडे
हम्म हम्म.
दशावतार.
त्यांनी जनरेटर मागवले.
दशावतार होता.
दशावतार.
हा.
चला गेलो खजी.
गेली ठेवली.
आता
हो, गेले नाव घेतलं नाही, शंभर वर्ष आयुष्य.
काय
आम्ही बघतो जिलाचा, त्याचा बघतो नाही काय.
हम्म.
त्याका आम्ही हे करून ठेवला काय, आता बघूया आता.
त्याचा आता आहे ना सत्तावीस वर्ष आहे.
हं.
आता बघू चालवतात तीस वर्षापर्यंत तरी वय.
हो.
यांनी आपणच जमवलं नाही तो यांका ताव जमत नाही.
या नाही नाही.
<laughs> माझ्या जिला तो तास सांगतोय, अरे तू जमवतो ताव जमत नाही.
आमच्याकडे नाही कोण पाहुणी येली ना पोरी बिरी तर आमच्या घरात येणार नाही.
हा हा. नाही थांबणार हो. तसं तसंच मग लग्न होतली कशी.
अ, अजिबात नाही, कोण पाहुणा येला तरी नाही.
हम्म. लाजतात लाजतात.
ना.
हा, माझं झील तसंच, कोण येऊ दे, ह्यो आपला त्या बेडरूम मध्ये आतमध्ये बाहेर येऊचच नाही.
वेळेवर झाला ना तर
हा,
हा.
वेळेवर सगळे हे होतात.
म्हणजे त्यांच्या वयाच्या मानाने ती पोरगी, नाही तर हे म्हातारे होतील आणि पोरगी दांडगी, मग होतं त्यांका सांभाळ झाला कोण परत.
हा, असा होता ना.
चला जाऊया.
रवाना ते.
हम्म.
तुम्ही आता तिकडे.
होय, बरा वाटला काय.
तिका तिका झेपत नाही ना. हा, बरा वाटला काय.
चला बाय.
हळूहळू चालत या. आता तर ऊन नाही बाहेर.
हम्म.
हा, आता ऊन आहे, पाऊस नाही आहे.
हा, आज पाऊस नाही एवढा. सकाळीच पडला.
हा.
होय.
सकाळी होता.
रातभर काय पावसान केलं तर केलं.
हम्म.
हं.
तुमचे बाबा बरे आहेत?
हा, बरे आहेत बरे आहेत.
हो.
मुंबईत की?
मुंबईलाच आहेत, परत येणार, त्यांचं तसंच असतं.
ते बरोबर, त्यांका कंटाळा येता रे मुंबईत <laughs> रावा एका जाग्यात.
हम्म.
आता हय कसा बिनधास्त असे.
हो.
फिरू शकता तिकडे तिकडे.
मुंबईत माणूस कंटाळता. मी आम्ही जन्मवार मुंबई कटवली.
कंटाळता.
मी मी तर सांगते स्वतः आई वडिलांच्या जीवावर.
हा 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 हा
लालबागला खोली होती माझी.
हा. लालबागला कुठे होता?
मग लालबागला मच्छी मार्केटकडे
हा,
हा.
तिकडेच खोली होती.
तिथे लालबागच्या राजाच्या इकडे.
हा.
राजाच्या थंयच.
हम्म, तिकडे होता तुम्ही.
तर वडिलांचा ह्या अगोदरच्या
आम आपले
हो.
माणसांका पैसो नाही तेव्हा काय ना.
लोक तकडे लालबागला जास्त
तीस रुपये
हम्म.
मालवणी.
तोळो सोना होता तेव्हा, तीस रुपये
हो.
हम्म.
आणि आता एक लाख.
तोळो.
सांगा.
लाखभर होय तर या- एक तोळ गावतलो.
आधी साठ रुपये खानावळ होती, आता खडे गेली सांगा.
नाही, काय नाही, काय नाही, आता काय नाही.
आ मी आपण बोलत नाही, ह्या लोकांका
जरी कॉलेज
हो.
पटत नाही तर म्हणून आपण बोलत नाही.
हम्म. हम्म.
एकटीच मी, आई वडिलांची एकटीच मी लाडकी, तो पण आठवो नंबर.
हम्म. हो. हा.
ऐकलास? मी माहेरी होते तिकडे खाली आई वडिलांका बघू.
हा. हम्म. हम्म.
आई वडील ह्या झाले,
हम्म.
पाऊस झाल्यावर गाव होतो.
मुलगो एक मोठो लग्नाक झालेलो तो.
हम्म.
हा
काय करूचा?
न घरवाले नाना
इन्व्हर्टरची बॅटरी
हा.
नसतानाच घरवाले आता.
जरा ह्या करूया ना, चार्जिंग करूया, उतारलूया.
हा.
हम्म.
आता त्यांच्या यांना दाखवते.
ॲनालॉग आहे.
हम्म. हे आम्ही चालू केलं ना असं हे
हम्म, दाखवणार.
हम्म.
एवढं दोनशे वरती गेला की बघ पॉवर आहे, नाही तर कमी असली तर मग चालू करू नको अशी.
आपले मला वाटतं माझे दोन दोनशे छत्तीसवर आपली आहे वाटतं.
हम्म.
हम्म.
हम्म. पारे घेताय ना? पारे घेताय ना?
हां, जरा पार द्यावा ना. ते आणलंय दोन चार, ते लावून टाकते.
हो हो,
तुमच्याकडे काय केळण केळण होती ना बोललास असा?
लावायची की खूपच काढून घेऊन.
लाव लावकच.
घेऊन जावा.
एक एकच लावूया आधी आपण, बघूया. त्याचे होतात ना पुढे वाडाचा होतो ना.
हो, भरपूर होत पाणी.
आम्ही एकच लावलेला आहे बघा, सगळ्या पाचशे बाजू
हा.
आता तर बघा किती झाला,
बघा.
हम्म, भरपूर झालाय ना.
कंटाळा येलो ते काढून काढून, तरी एकदा तोडून
हम्म.
ते लगीनवाले पोस
मोडून केलं.
त्यांका लागतं हा.
त्यांका पो पोसावलेले घड होय त्यांका
हम्म, घेऊ होय हा, त्यांका तशी लागतात.
हम्म.
ते सगळे लाग
मी नाही.
जास्वंदची काय करायची, फांदी न्यायची?
फांदी नाही त्यांनी असे.
फांदे नाही ते लावायच्या.
असे तिरके
फांदी
हा.
कापून रोपत जास.
हा,
झोपत जायचे.
हम्म.
मग घे ना कापून.
किती आम्ही होते बीडसावून टाकले त्या दिवशी.
हा.
असे उद्या काय होतं, फुलं धरली ना काय मग मोडून जातात कोणतरी, मग ओढतात आणि मोडून टाक म्हणा.
हम्म. पायाखाली पड.
मग
चला.
नळी घाला काय घाला, पण नळी आमच्या जवळ नाही आता.
नाही.
चला ये.
कायच नाही.
अरे म्हणजे समोर असं
हा. ही
ते कठडा.
हे
बांधून समोर हो.
समोर.
वय वय करू.
अच्छा ते.
वय करू वय.
वय वय वय.
हा.
कारण तिथे एवढ्यात बांधता येणार नाही ना, त्यांची आता जमीन किती लागतात त्यांना काय माहिती रस्त्यात.
हो. रस्त्यात हा.
हम्म.
पण सध्या आपण बंद करूनच टाकायचं, पण ते सांगायचं नाही.
नाही, मी त्यासाठी थांबलेलो आहे आणि येतात कधी आता बघूया, दोन वर्ष झाली आता ना.
हो.
अशी वय लावा समोर
हा.
हा.
आणि जास्वंद लावून टाका, शो पण झाला ना.
मग ते खूप पुढचे लागले तर.
मग काय उपयोग आहे.
मग तिकडचे काढून परत लावायचे.
मध्ये एक मग मध्ये एक तुला असं ठेवावं लागेल जागा.
हा.
हा, हळदीची पानं पण हाय.
हळद नाही. हळद अजून
हा.
नाही लावला, नाही लावली.
रुजली नाही. आता खूप आहे. आत्ता लावली आहे
हे आहे ना.
हम्म.
ही दोन, थंय दोन पानं पानं.
आई बाई इथे आली.
हम्म.
हा,
हा, अशी लावायला पाहिजे.
ही लावा म्हणजे हळद लावा पण.
ती भिजत घालून ना, अशी ओली लावायला पाहिजे ना, सुकी ना.
कांदे असतात तिकडे.
नाही तर ते येतात त्याचे मुटले, काय बोलतात ते,
हा,
कांदे कांदे.
कोम येतात.
मुंडली मुंडली येत ते.
मुंडली मुंडली. हा, ती मुंबईत पण मिळते.
मम्मी आला आला रे आला बया.
कोंबडीवाले आहेत ना ते. हा हा, त्याच्या अजून पुढे. हा,
हे काय, मी चप्पल नाही घातली, काय नाही, तशीच चालली.
तेच मी आता बोलणार होते, पण तो बघ ना कसा आला मागून.
विस विसारले.
गवताच पात.
तो पायाजवळ येऊन घुटमळत राहणार.
तिच्या गळ्यात घातलंय
<laughs> माझ्याकडे येऊ नकोस फक्त, बस तुला जिथे जायचं तिथे जा.
कपडा बांधला.
जा चालव गाडी तर.
तिला
तो
गाडीची चावी.
चा चालवायला जमेल तिला?
लावली.
हा मग.
जमणार ना.
चला ते काढून
हा.
ए
ठेवा हे
हे असंच
मम्मी यार,
केळ.
धरायचं आहे, असं धरायचं आहे
नको येऊ माझ्याकडे. हा असंच धरायचं.
चल
घेऊन जाऊ, घरी घेऊन जाऊ. तुम्ही काय घेताय ना काय ते?
काय ते संध्याकाळी संध्याकाळी.
नाही ते स संध्याकाळीच आता एकदमच घेऊन जाते.
ही बघा मुंबईवरून आली आहे आणि फर्स्ट टाइम गावी चालवायचे प्रयत्न करते आहे गाडी.
हा हे बघा काय हे कशाला घट्ट केलंय रे?
तिचीच आहे गाडी.
ही बघा तिथे खाली उतरताना हळू घे.
त्यांना सांग ती केळ
पार घेऊन चाललो आहे, दोन तीन झाडं आणली आहेत, ती लावतो जमिनीत जरा.
ऐकलत काय? केळ आहे ना ती सांगा, केळ केळी कशा पाहिजे त्या आतून ते काळे दाणे येतात तसली नको देऊ सांगा.
बया.
मग मी आता परत संध्याकाळी येऊ. आज आम्ही झाडं लावण्याचा प्रकल्प करणार आहे. बघू किती जमतंय, किती जगतात, किती प्रयत्न तर करणार आहे. जागा काय झालं, ती मागे आमची जागा एकदम पड आहे, तिथे आम्ही काहीच केलं नाही ना, म्हणून म्हटलं पावसाळ्यात जाऊन जरा झाडं लावूया.
मम्मी आंबे ठेवलेत तुझ्यासाठी.
कोणी
मला नाही माहिती, सरप्राईज.
लाड काकाच असणार. आम्ही गेलेलो आम्ही गेलेलो तिकडे सुर्व्यांकडे पार आणायला, झाडं लावायची ना म्हणून. आणि इकडे त्या लाड काकांनी आंबे आणून ठेवले. हे असे आमचे गावची माणसं प्रेमळ, म्हणून आम्ही म्हणतो कोकणची माणसं साधी भोळी. चावी तुमच्या हातात आहे.
चला आता आम्ही घरी आलेलो आहे, बाकी का बाद में.